हाय, नमस्ते. मी Sayali Pol, home parlour या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि सगळ्यांची जी एक्साइटमेंट असते ती मंगळागौर. आता तुम्ही झी मराठी किंवा आधी वेगवेगळ्या चॅनल्सवर बघत असाल की सुंदर सुंदर मंगळागौरीचे खेळ खेळले जात आहेत, व्हिडिओज केले जात आहेत. तर तसाच काहीसा छोटासा कार्यक्रम आमच्या शेजारी, म्हणजे मी जी ज्या सोसायटीमध्ये राहते, माझी मैत्रीण आहे, तर तिच्या घरी आज मंगळागौरीचा कार्यक्रम आहे आणि तिला मेकअप करायचा, तर ती आज येणार आहे मेकअपसाठी. तर मी तुम्हाला एकदम सिंपल आणि सोबर मंगळागौरीचा मेकअप दाखवणार आहे आणि तो मेकअप तुम्ही तुम्ही स्वतःचा स्वतःही करू शकता. इतका सोप्या पद्धतीने मी तो मेकअप दाखवणार आहे. अजिबात जास्त प्रोडक्ट नाही, काही नाही यूज करणार मी. सिंपल आणि सोबर असा सुंदर मेकअप दाखवणार आहे. आणि आज मीही स्वतः तयार होणार आहे, कारण मंगळागौरीचे खेळ आम्ही खेळणार आहोत. तर मी माझ्या यूट्यूब चॅनेलवर मेकअपचा तर व्हिडिओ पोस्ट करणारच आहे, पण आम्ही मंगळागौरीचे खेळ कसे खेळलो आणि कशी एन्जॉयमेंट केली आमच्या छोट्याशा स्पेसमध्ये, आमच्या सोसायटीत, तसा आम्ही तो छान कार्यक्रम सेलिब्रेट केला, तर ह्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि मेकअप तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. तर चला आपण आता मेकअपला सुरुवात करू आणि तुम्ही बघा आफ्टर आणि बिफोर तिचा लुक कसा होत आहे.
हे आहेत आज आपले मंगळागौरीचं जे आपण शूट करणार आहोत तर त्याचे ग दागिने आहेत आणि एकदम टिपिकल दागिने आहेत. ह्याच्यामध्ये मी अजिबात अशा वेगळ्या दागिन्यांचा उपयोग केला नाही. जी असे चिंचपेटी आहे आणि ही आपली बुगडी बोलतात ह्याला, आणि अतिशय सुंदर अशी बुगडी आहे ही, तुम्ही पहा. खूप मला आवडली ही बुगडी. आणि हे सगळे दागिने आदितीचेच आहेत, जिचा मी आज मेकअप करणार आहे. मी तिच्याकडून घेऊन आले हे सगळे दागिने आणि बऱ्यापैकी तिच्याकडे ॲक्च्युअलमध्ये ते ब्राह्मणच आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे हे दागिने असतातच. माझ्याकडे पण आहेत हे दागिने, पण तिच्याकडे जरा व्हरायटी जास्त होती म्हणून मी तिचेच दागिने घालणार आहे. मोत्याचे जे तोडे आहेत, खूप सुंदर तिचे दागिने आहेत आणि आपल्याला एकदम सोज्वळ लुक करायचा आहे, अजिबात जास्त हेवी लुक करायचा नाही आहे जसे आपण मेकअप शूटमध्ये करतो. प्रॉपर तो वाटला पाहिजे की बाबा आज खास मंगळागौरीचा मेकअप शूट आहे. आणि ही तिची साडी आहे जी ती वेअर करणार आहे आणि मंगळसूत्रही तिचं तसंच आहे, सेटला मॅचिंग. आणि आपली नथ रेग्युलर जी आहे ती. तर हे दागिने आम्ही तिला घालणार आहोत. तर तुम्ही सांगा मला आणि बघा तुम्ही लुक कसा वाटला तुम्हाला. आणि
तर हा आहे आदितीचा बिफोरवाला लुक आणि हेअरस्टाईल मी आधीच करून घेतली होती. तर मी आता यूज करत आहे बायोडर्माचा फेस वॉश. हा फेस वॉशचे पार्टिकल जरा स्क्रबसारखे आहेत आणि जर तुम्ही क्लीनअप किंवा फेशियल केलं नसेल मेकअपच्या आधी तर तुम्ही हा स्क्रब यूज करू शकता. डेली यूजला पण हा स्क्रब खूप छान आहे. तुमची जी एक लेअर आहे डेड लेअर, ती काढण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. आणि स्क्रब केल्यानंतर वेट वाईप्सने ती प्रॉपर क्लीन करून घ्यायचं किंवा तुम्ही फेस वॉशही करू शकता. यानंतर आपण वापरणार आहोत rose water as a toner म्हणून, कारण रोज वॉटर माझ्या मते तर बेस्ट टोनर आहे. आणि
तुम्हाला जर घरच्या घरी एखादं चांगलं टोनर पाहिजे असेल तर तुम्ही रोज वॉटरचाच वापर करा. यानंतर मी बायोडर्माचाच मॉइश्चरायझर घेतला आहे आणि मी माझ्या सर्व मैत्रिणींना रेकमेंड करते की थंडीच्या महिन्यात जर तुमची स्किन खूप ड्राय होत असेल तर अफोर्डेबल रेंजमध्ये बेस्ट मॉइश्चरायझर आहे बायोडर्माचं आणि त्याचा रिझल्टही खूप छान आहे. यानंतर मी यूज करत आहे करेक्शनसाठी डार्क ब्राऊन कलरचा. तुम्हाला जर डार्क ब्राऊन कलर काय आहे, हे ॲक्च्युली कन्सिलर आहे आणि जर तुम्हाला यूज करायचा असेल तर तुम्ही फॉरेवर फिफ्टी टूचं पण यूज करू शकता रिझनेबल रेंटमध्ये. करेक्टर असं यूज करायचं की तुमच्या स्किन टोनपेक्षा ते डार्क हवं आहे आणि कन्सिलर जो आहे तो तुमच्या स्किन टोनपेक्षा लाईट पाहिजे. करेक्शन झाल्यानंतर ते मी ब्रशनीच ॲप्लाय केलं आणि आता मी कन्सिलर यूज करत आहे. करेक्टर नंतर कन्सिलर यूज करायचं आणि ह्या बेसमध्ये मी अजिबात कुठलाही फाउंडेशनचा यूज केला नाही. एकदम मला लाईटवेट आणि नॉर्मल मेकअप हवा होता, पण तो व्यवस्थित दिसेल असा हवा होता. या दोन गोष्टी लावल्यानंतर प्रॉपर ब्युटी ब्लेंडरनी त्याला ब्लेंड करून द्यायचं. करेक्टर लावल्यानंतर जास्त ब्लेंडिंग करायचं नाही, नाहीतर करेक्टर निघून येतं. याच्यानंतर रिकोड नावाचा एक ब्रँड आहे, त्याची लूज पावडर मी इथं यूज करत आहे. तुम्ही फॉरेवर फिफ्टी टूची पण लूज पावडर घेऊ शकता किंवा कॉम्पॅक्ट पावडर यूज करू शकता. एकदम बेसिक आणि साध्या साध्या गोष्टी वापरून मी हा मेकअप केलेला आहे. कुठलंही एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट ह्याच्यामध्ये नाही आहे. एकदम सिम्पल प्रोडक्ट वापरून आणि तुम्हाला परवडेल अफोर्डेबल रेंजमधला हा मेकअप आहे. त्याच्यानंतर एक ब्रश घेतला डस्टिंगवाला आणि जे एक्सेस प्रोडक्ट होतं फेसवरचं ते मी पूर्ण डस्ट आउट करून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर आपण तयारी करत आहोत आय मेकअपची. आय मेकअप मी फक्त एक मॅट कलर आणि एक शिमर यूज केला आहे. मॅट कलरमध्ये जो तुमचा स्किनचा कलर आहे त्याला थोडासा एक पिंकिश टोन आहे माझ्या मॅट जो आय शॅडो आहे त्याचा, तर तो पूर्ण ऑल ओव्हर आयमध्ये अप्लाय करायचा आहे. तुम्हाला जरी करायचं असेल तुमच्याकडे जी कुठली आय शॅडो पॅलेट अवेलेबल आहे त्यातला एकदम लाईट शेड की ज्याच्यामध्ये पिंक आणि पीच कलर मिक्स आहे असा कलर तुम्ही डोळ्यांना लावा आणि त्याच्यानंतर गोल्डन कलरचे असे दोन डॉट देऊन बोटाने स्प्रेड करा. मी इथे ब्रशचा वापर केलेला नाही आहे कारण मला तुम्हाला करता येईल असा मेकअप दाखवायचा होता. मी हाताने तो मेकअप स्प्रेड केलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम दोनच कलर वापरून किती छान आहे मेकअप, एकदम क्विकमध्ये झाला. आयब्रो डिफाईन करताना कायम एक लक्षात ठेवा की तुम्ही आयब्रो कुठल्याही छोटासा जरी तुमचा केस विंचरायचा बारीक दाताचा जरी कोंब असेल की तुमच्याकडे आयब्रोचा ब्रश नसेल तर तुम्ही त्या कंगव्यानेही आयब्रो विचरा. इथे मी आयब्रो केकचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर आयब्रो पेन्सिल आहे तर तुम्ही आयब्रो पेन्सिलचा वापर करा. आयब्रो डिफाईन करताना कायम एकदम हलक्या हाताने डिफाईन करायचे, भार द्यायचा नाही हातावर, नाहीतर खूप जास्त काळ्या आयब्रो होऊन जातात, मग ते चांगलं नाही वाटत. आणि फिनिशिंगनी तुम्ही कधी पण आयब्रो डिफाईन करा. आता आयब्रो डिफाईन आपल्या करून झालेल्या आहेत. याच्यानंतर आपण करणार आहोत लायनर. लायनर एकदम सिम्पल, मी दोन स्ट्रोक त्यामध्येच लायनर लावलेला आहे. विंग वगैरे असा कुठलाही प्रकार मी केलेला नाही आहे. सिम्पल आणि साधा I eye liner me apply केला आहे. I liner लावल्यानंतर एक लाईटली मस्कारा तिच्या
डोळ्यांवर ओढला. आधी तिला काजळनी त्रास होतो, तिला लगेच पाणी यायला लागतं डोळ्यातनं आणि ते थांबतच नाही, त्याच्यामुळे काजळ मी स्किप करून टाकलं. तुमचे पण कुठले क्लायंट असे असतील की ज्यांना काजळनी त्रास होतो तर तुम्ही स्किप केलेलंच योग्य. ब्लशरनंतर आपण थोडंसं लिटिल बिट हायलायटरचा वापर करणार आहे. हायलायटर एक थोडंसं शाईनसाठी वापरा, जास्त वापरू नका. नोजलाईन आणि आपले चीक्स याच्यावरच त्याचा अप्लाय करा. यानंतर आपण छानशी मॅटिफाईंग लिपस्टिक लावूया. लिपस्टिक लावल्यानंतर आपण फायनल आपला मेकअप झालेला आहे, तर मेकअप फिक्सर लावून आपण आपला मेकअप सेट करून घेऊया. तर कसा वाटला हा लुक तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. तर अगदी उत्साहात आम्ही मंगळागौर साजरी केली आणि आता इथे कोमलला फर्स्ट रोमध्ये उभं राहायचं होतं म्हणून तिची भांडणं चालू होती, तो पण एक मजेचा पार्ट होता. तर थोडं मी बोलू इच्छिते मंगळागौरी निमित्त. पावसाच्या रिमझिम सरींनी चहूकडे दरवळला मातीचा सुहास, एकमेकींना शुभेच्छा देऊन साजरी करूया मंगळागौर खास. श्रावण आला घेऊन सोबत मंगळागौरी, हिंदोळ्याभोवती जमलेल्या पोरी, रुसून बसलेली यादवराणी सखी संगात गाते मधुर श्रावण गाणी. माझ्या व माझ्या सर्व मैत्रिणींना त्यांचा परिवार सुखी, निरोगी व धनधान्याने संपन्न राहो व त्यांच्या जीवनातील आनंद द्विगुणित होवो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करते. माझ्याकडून व आपल्या होम पार्लर या यूट्यूब चॅनेलकडून सर्वांना मंगळागौरीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
वाटला एकदम सिम्पल आणि न्यूड मेकअप होता आजचा, अजिबात गॉडी गॉडी मेकअप नव्हता. आणि हा मेकअप लुक तुम्ही तुमचा घरीही ट्राय करू शकता. तुमची पण जर मंगळागौर असेल आणि तुम्हाला बाहेर चार्ज न देता जर घरातल्या घरात मेकअप करायचा असेल तर तुम्ही हा मेकअप नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला मेकअप करूनही घ्यायचा असेल तर माझ्याकडून जर करून घ्यायचा असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर मला मेसेजही करू शकता. आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये हे मेकअप असणार आहेत आणि स्पेशल फॉर मंगळागौर की ज्यांची ज्यांची मंगळागौर आहे त्यांनी त्यांनी मला मेसेज करा किंवा तुम्ही इंस्टाग्रामवर मला कमेंटसुद्धा करू शकता. मी तुमच्या कमेंटचं नक्की उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तर तुम्ही मेकअप जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला अजून असे वेगवेगळे मेकअप बघायचे असतील किंवा मेकअप बघणं जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर अर्वीज वन सेवन एटवर व्हिजिट करायला विसरू नका आणि मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चलो, बाय बाय.